बातमीपत्राचे प्रायोजक आहे Sai Siddhi Poddar Learning School. Quality education wherever we go. Admission सुरू. आजच संपर्क करा साई सिद्धी पोद्दार लर्निंग स्कूल, पारेगाव, तालुका येवला. नमस्कार, SK9 Yeola न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे आणि एक ब्रेकिंग बातमी आपण SK9 Yeola न्यूजवर पाहत आहोत. येवला तालुक्यातील निमगाव मढ ग्रामपंचायतमध्ये 75 लाखांचा अपहार झाल्याचा गुन्हा तत्कालीन सरपंच व ग्रामसेवकाविरोधात येवला तालुका पोलिसात दाखल करण्यात आला आहे. अतिशय महत्त्वाची ग्रामपंचायत असलेल्या येवला तालुक्यातील निमगाव मढ येथे तत्कालीन सरपंच मनीषा नवनाथ लबडे तसेच ग्रामसेवक महेश रामदास महाले या दोघांनी संगनमत करून ग्रामनिधी, ग्रामीण पाणीपुरवठा योजना, 14 वित्त आयोग, अनुसूचित जाती व नवबौद्ध घटकांच्या वस्तीच्या योजना, अंगणवाडी बांधकाम यासारख्या ग्रामविकासाच्या असलेल्या शासनाच्या विविध योजनांचा दुरुपयोग करत या योजनांमधून आपल्या अधिकाराचा वापर करत तब्बल 75 लाख रुपयांच्या निधीचा अपहार केल्याची तक्रार विस्तार अधिकारी भरत मोहिते यांनी येवला तालुका पोलिसात दिली आहे. या घटनेमुळे परिसरातील इतर ग्रामपंचायतीमध्ये देखील अपहार झाल्याची चर्चा जोर धरू लागली असून प्रशासनाने या सर्वांची चौकशी करून गुन्हे दाखल करावे अशी मागणी आता जोर धरू लागली आहे. दरम्यान प्रशासन आता काय करते हे पाहावे लागणार आहे.
मेसर चंद्रशेखर दत्तात्रय शेंडे सराफ, विश्वासाची सर्वात जुनी परंपरा, येवले शहराच्या स्थापनेपासून.
प्रशस्त दालन, 916 हॉलमार्क अलंकार, नाविन्यपूर्ण व्हरायटी आणि गॅरंटीचं बिल.
ठिकाण:
विठ्ठल मंदिर रोड, पाटील वाड्याजवळ, येवला.